स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये बारा वर्षापूर्वीचा काळ दाखवला जात आहे. ऋषिकेश आणि जानकी कसे प्रेमात पडले याची कहाणी आता मालिकेत पाहायला मिळणार आहे. मालिकेमधील जानकी तरुणपणी ठरलं तर मग मधील मधुभाऊंच्या आश्रमात राहत असल्याने या मालिकेची नायिका सायली तिची खास मैत्रीण आहे. त्यामुळे घरोघरी मातीच्या चुलीच्या काही भागात बारा वर्षापूर्वीची सायलीही पाहायला मिळणार आहे. मात्र मालिकेचं टाइमलाईन पूर्णपणे गणलंय असं प्रेक्षक म्हणत आहेत, कारण बारा वर्षापूर्वी ही सायली जशी आता दिसते तशीच दाखवण्यात आली आहे. तसेच काही प्रेक्षकांनी प्रश्न उपस्थित करत म्हटलं आहे, मधुभाऊ एवढे गरीब होते मग या सायली जानकी एवढ्या नटलेल्या कशा? जानकी सायली बारा वर्षापूर्वी एकाच वयाच्या वाटत आहेत, म्हणजे आता सायलीचं वय चौतीस पस्तीस आहे का? सर्व टाइमलाईन गणलंय. याशिवाय सायली आणि जानकीच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये सायलीचा सध्याचा लुक आणि बारा वर्षापूर्वीचा लुक यामध्ये फारसा फरकच दिसत नाहीये. सायलीमध्ये इतक्या वर्षात काहीच बदल झाला असेल असं यामध्ये दाखवलेलंच नाहीये. एकंदरीतच हा ट्रॅक कसा जुळून आणला जाईल असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडला आहे. त्यामुळे प्रेक्षक घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नव्या प्रोमोला ट्रोलही करत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.